नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात सविस्तर अंदाज देणार आहे आपण बघतो उत्तर भारतामध्ये हलक्या स्वरूपाचे डब्ल्यू डी येत आहेत प्रभावी अशा प्रकारचे डब्ल्यू डी आता सध्या नाहीत त्याच वेळेस बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक सिस्टम तयार होत आहे या दोन्ही किती प्रभावी होतात यावर पुढील हवामान अवलंबून असणार आहे महाराष्ट्राच्या हवामानाविषयी बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये सध्या निरभ्र अशा प्रकारचं आकाश आहे तरी देखील स्थानिक स्वरूपाचं वातावरण थोडंफार कुठे तयार झालं कारण काही मॉडेल अजून स्थानिक स्वरूपाचं वातोरण दाखवत आहेत परंतु त्याचा फारसा प्रभाव महाराष्ट्रावर नाही बंगाल चोपसागराच्या दक्षिण टोकाला एक सिस्टम तयार होण्याची शक्यता आहे ही जर स्ट्रॉंग तयार झाली आणि त्याच वेळेस जर डब्ल्यू डी उत्तर भारतात आला तर मात्र महाराष्ट्रात पावसाळीपास निर्माण होऊ शकते परंतु सध्या असं वातावरण नाही जी एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसारसुद्धा महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण नाही उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी येण्याची शक्यता आहे उत्तर भारतामध्ये नवीन डब्ल्यू डीची शक्यता ही साधारण अकरा तारखेच्या दरम्यान आहे भारतात आपण बघतो की चौदा तारखेला एक प्रभावी अशा प्रकारचं डब्ल्यू डी येण्याची शक्यता आहे हे डब्ल्यू डी बऱ्यापैकी अतिउत्तरेकडून असल्यामुळे यांचा प्रभाव मध्य भारतावर पडण्याची शक्यता नाही स्कायमेटच्या अंदाजानुसार उत्तर भारताच्या दिशेने एक हलका डब्ल्यू डी सध्या सरकतो आहे बारा तारखेच्या दरम्यान नवीन डब्ल्यू डीची शक्यता उत्तर भारतामध्ये आहे तेरा तारखेला याचं अस्तित्व वाढेल चौदा तारखेला उत्तर भारतातून याचा प्रभाव जमण्याची शक्यता आहे स्कायमेटच्या माध्यमातून जवळपास अठरा एकोणीस तारखेपर्यंत आपण जरी नजर टाकली तरी पावसाचं वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याचं कुठलंही लक्ष नाही ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलनुसार आपण बघितले तर उत्तर भारतात हलक्या डब्ल्यू डीची शक्यता आहे परंतु महाराष्ट्रात या दरम्यान पावसाची शक्यता नाही तेरा तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे चौदा तारखेला मेघगर्जनेसह गारपिटीची शक्यता उत्तर भारतामध्ये आहे या डब्ल्यू डीचा प्रभाव हा महाराष्ट्रामध्ये हवामानात गारवा निर्माण करण्यासाठी होतो त्यामुळे जे काही तापमान वाढतंय ते नियंत्रित होण्यासाठी मदत होते पूर्व विदर्भाच्या दरम्यान मध्य प्रदेश आणि छत्तीसगडवर एक स्थानिक वातावरण तयार होण्याची शक्यता वर्तवलेली आहे मार्च महिन्याच्या एकवीस तारखेपर्यंत जरी आपण नजर टाकली या मॉडेलच्या माध्यमातून तरी देखील कुठल्याही प्रकारच्या पावसाळी वातावरणाचा अंदाज नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांना तसं शेतीचं नियोजन करता येईल अनेक मॉडेलच्या माध्यमातून आपण अंदाज देण्याचा प्रयत्न करतो ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलनुसार आपण जर अंदाज धावते स्वरूपात बघितला तर भारतामध्ये आता फारशी पावसाळी सिस्टम तयार होईल असं वाटत नाही त्यामुळे एकूणच आपण बघतो की साधारण चौदा तारखेच्या दरम्यान एक प्रकारचं वातावरण उत्तर भारतामध्ये तयार होईल बंगालच्या उपसागरात बाष्पयुक्त ढग निर्माण होत असले तरी देखील त्याचा प्रभाव भारताच्या वातावरणावर पडताना सध्या दिसत नाही महाराष्ट्रामध्ये लातूरच्या दरम्यान थोडी ढगळाप्रस्ती तयार होत असली तरी देखील यातून फारसं पावसाळी वातावरण तयार होणार नाही विदर्भातही हलक्या स्वरूपाची ढगळाप्रस्ती राहू शकते हे अतिउंचीवरील ढग असल्यामुळे यातून पावसाची शक्यता नाही महाराष्ट्रामध्ये एक हजार बारा एक्टा पाचकलचा हवेचा दाब आहे कुठलीही प्रभावी अशा प्रकारची शिस्टम नसल्यामुळे सध्या महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होणार नाही पंधरा तारखेच्या दरम्यान एक हजार आठ एक्टापासकलपर्यंत हवेचा दाब महाराष्ट्रात कमी होणार आहे त्यामुळे समुद्रातील बाष्पिकत ढग खेचण्यासाठी हे वातावरण अनुकूल आहे त्यामुळे विदर्भात थोडं ढगळ वातावरण पंधरा तारखेला तयार होऊ शकतं असा प्राथमिक अंदाज आहे सध्या सोलापूर लातूर किंवा पूर्व विदर्भाच्या मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये ढगाळ वातावरण दाखवलं जात आहे परंतु यातून पावसाची शक्यता नाही अतिशय उंचीवरचे हे ढग आहेत अशी थोडीफार ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात अधूनमधून तयार होईल परंतु पावसाच्या स्वरूपात याचा कोणताही परिणाम होण्याची शक्यता प्राथमिकदृष्ट्या नाही सातत्याने हवेचा दाब महाराष्ट्रात बदलताना दिसतो आहे अधूनमधून एक हजार चौदा एक हजार बारा एकटापासकलपर्यंत हवेचा दाब बदलतो आहे हा हवेचा दाब जेव्हा एक हजार आठ किंवा दहापर्यंत येईल तेव्हा ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होईल परंतु एकूणच महाराष्ट्रामध्ये पावसासाठी अनुकूल परिस्थिती आता नाही आपण तेरा तारखेपर्यंत नजर टाकली तरी आपल्याला तेरा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती दिसते परंतु यातून लगेचच पावसाची परिस्थिती निर्माण होईल असं वाटत नाही आपण चौदा तारखेलाही सविस्तर अंदाज बघतो चौदा तारखेलाही विदर्भ मराठवाड्यामध्ये थोडी परिस्थिती राहणार आहे परंतु या दरम्यानही हलक्या पावसाची शक्यता निर्माण होऊ शकते एक हजार आठ पास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रामध्ये पंधरा तारखेला असणार आहे आणि उपसागरांमधून यामुळे ढग खेचले जाऊ शकतात परंतु कुठलीही प्रभावी सिस्टम नसल्यामुळे या बाष्पयुक्त ढगांचा पावसात रूपांतर किती होईल हे बघावं लागेल त्यामुळे पंधरा तारखेपर्यंत वातावरणात सातत्याने बदल होत राहतील हवेचा दाब बदलत राहील त्यामुळे अजूनमधून थोडीफार थुण ढगाळ परिस्थिती निर्माण होईल परंतु कोणतंही मॉडेल सध्या महाराष्ट्रामध्ये पंधरा तारखेपर्यंत तरी पावसाचा अंदाज देत नाही आज आपण बघतो किमान तापमान नाशिकमध्ये अंश सेल्शियस आहे तर सोलापूरला पंचवीस अंश सेल्शिअस कमाल तापमान आहे दुपारी आज मुंबईला सव्वीस अंश सेल्शियस तर सोलापूर नांदेड चंद्रपूरला सदोतीस अंश सेल्शियसपर्यंत तापमान वाढण्याची शक्यता आहे दहा तारखेला हे तापमान कमाल तापमान सोलापूर सांगली नांदेड चंद्रपूर भागामध्ये अडोतीस अंश सेल्शियसवर जाणार आहे अकरा तारखेला नांदेडला हे एकोणचाळीस अंशापर्यंत आहे पंधरा मार्चला नांदेडमध्ये देखील जवळपास एकोणचाळीस अंश सेल्शियस तापमान राहणार आहे आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र जय बळीराजा